निमंत्रण, जाहीर निमंत्रण. सद्गुरू श्री बाळूमामा देवालय ट्रस्ट, आदमापुर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. पालखी क्रमांक 1च्या मेंढी माऊली कात्रण सोहळ्याचे आपणास सस्नेह जाहीर निमंत्रण. कात्रण सोहळा गुरुवार दिनांक 16 मे 2024 रोजी सकाळी 8 वाजून 15 मिनिटांनी बकरी धुण्याचा कार्यक्रम सुरू होईल आणि सायंकाळी 6 वाजेपासून मेंढी माऊली कात्रण सोहळ्यास सुरुवात होईल. कात्रण सोहळ्याचे ठिकाण भिंगारे मळा, नांदुरे ते आवे रोड, नांदुरे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. शेतमालक हरिभक्त परायण सोमनाथ माणिक भिंगारे. सह आयोजक सरपंच माननीय मारुती भिंगारे, बळी बापू भिंगारे, तानाजी मामा भिंगारे, शरद काका भिंगारे, वसंत मामा भिंगारे, दत्ता मामा भिंगारे, देवा मामा भिंगारे, नाथा मामा भिंगारे, भिवा मामा भिंगारे, शरद शिंदे फिटर, परमेश्वर भिंगारे. निमंत्रक सद्गुरू बाळूमामा देवालय ट्रस्ट आदमापुर बग्गा अर्थात पालखी क्रमांक 1 चे कारभारी माननीय श्री गुंडोपंत पाटील कारभारी आदमापुर. मोबाईल नंबर 9373011414. अधिक माहितीसाठी संपर्क श्री विठ्ठल पाडुळे, मोबाईल नंबर 9075930155. श्री दाजी मोहिते, मोबाईल नंबर 7066925253. बारकू पाटील, मोबाईल नंबर 9552055325. मल्हारी चव्हाण, mobile number 7397921587. Mohan Tarle, mobile number 9673449802. तरी सर्व भागातील भक्त भाविकांनी व कातरकरी बांधवांनी कात्रणीचा, आरतीचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. परिसरातील सर्व कातरकरी बांधवांनी मशीन व कात्री घेऊन उपस्थित राहावं ही सूचना. स्वागतोत्सुक सद्गुरू श्री बाळूमामा देवालय आदमापुर पालखी क्रमांक 1 चे सर्व सेवेकरी बांधव. धन्यवाद.